मामा बसले पाटावर.
आत्याच आमच्या वैतागलेले आहेत गरमीच्या मुलं. ही आमची नवरी बाई. मामिस्तांनी पगार आणलेला आहे आता सर्वांसाठी. तर नवरी नानाला घेतलेले आता इथं. तर नवरी मुलीला मामानी उचलले दिला. आता जेवायला बसलेले आहेत आता सर्व सर्वात लास्टला. सर्वांनी जेवायला या, सर्वांनी आहे बोला. नमस्कार मित्रांनो, मी रोहित पाटील पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. ना आज आहे कोमलची कोमलचा लग्न आहे, तर त्याचा व्हिडिओ होणार आहे आज. ना कालचा व्हिडिओ एक नंबर झाला. त्याच्यामध्ये देव देवा ते देवांच्या कार्यक्रमामध्ये full dhamaal मजा आली आणि जेव जेवायला बसलेले तेव्हा थोडं वेळा तेव्हा पाण्याने सुरुवात केली होती, एकदमही नाही, रिमझिम असा पाणी सुरू झाला होता ना. आता जाऊया आपण काकाकडे, तिकडेच भेटूया. लग्नाची तयारी चालू असेल तिकडं, तिकडेच जाऊया आता. तर भेटू आपण डायरेक्ट आता तिकडेच. मित्रांनो जस्ट आत्ताच आपण मांडवात आलेलो आहे. इकडं सगळ्या तयारी चालू आहे. इकडं जेवण वगैरे बनवायला घेतलेलं आहे. आपल्यासोबत आहे आत्ता आमच्या आंटींचा भाऊ छोटा श्रवण श्रवण पाटील. पोरांची मस्ती चालू आहे. इथं अक्षता आमची आवाज येतो, बघू काय सांगते. आपल्याला काम लावून दिलेलं आहे. काकणाला सामान आणलेलं आहे. काकण बांधायला पूर्ण तयारी चालू आहे. ते पाहुणे येत आहेत हळूहळू. आता आपण जाऊया इथं जेवण बनवतो आणि तिकडं. इकडं जेवणाची तयारी चालू आहे. इकडे आचार्य आपला मच्छिंदरदा. इकडं विजयानाना जवी शेंगा कापायला घेतलेले आहेत. इकडं बघूया काय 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 बनवायला घेतलेलं आहे. हे कसली भाजी आहे? वाटाण्याची भाजी आहे. हा नाना आपल्याला भाजी दाखवत आहेत, वाटाण्याची भाजी. ते असा मेनू असेल आजचा. तर तयारी चालू आहे. तर भेटू आपण आता थोड्या वेळात, तिकडं पुढं जाऊया आता. मित्रांनो आता काकान बांधा कार्यक्रम चालू आहे. इकडे या आता जरा.
फोटो काढा, फोटो काढा, मामांचा फोटो काढा.
हे बा फोटोग्रा फोटोग्राफर बा आमच्या.
त्यास चालला मामा पोरांनी.
बघा मामा चालला पोरांना आणायला, मामी आणायला चालला मामा.
मायण्याला गेलतो.
मामा thank you मामा, thank you. Okay.
बघा किती मस्ती चालली.
तेव्हा टाइम झाला, नाश्ता करून आली बघ. हा मामा जाणार मामा बसले पाटावर, बासा घेतले मांडीवरी, मामा बसले पाटावरी, बासा घेतले पाटी घेतले मांडीवर दे गो.
मित्रांनो, इकडं आपले सगळे डारक्या वाढत आहे, जेवण वाढायला सगळे.
त्या मस्तीला त्या सांगा करेल करेल ना तर काय ना तमाशा येता.
ऋतिक पाटील, विकी पाटील, सुजित पाटील, अभिषेक पाटील आहे, ओम पाटील, प्रवीण सुतार, मोने सुतार, सगळे वाढत इथं ना.
हा तुमचं मन चारा हा चारा काय ना
ऋतिक पाटील आपले टाट पुसत आहेत, टाट पुसायला घेतलेले आहेत.
मंगल मावशी
आणि हे बघा इकडं आलू आणि सर आडून व जोर घेतलेले आहे ओम पाटीलने आणि प्रवीण सुतारने. लाव लाव लाव.
मंगल मावशी
नाही इकडं आपलं काकम बांगा बांधायचं काम चालू आहे इकडं.
मंगल मावशी
हा इकडं आपला पुढं आहे ओम पाटील आहे, स्वस्तिक बुवा हे आपले यादीवर बसलेले आहेत. स्वस्तिक बुवा यादीवर बसलेले आहेत स्वस्तिक बुवा आपले. आणि मयूर सुतार. सर्व लेडीज आहेत आणि कॅमेरामॅन आपला आहे संतोष मोगरे. मित्रांनो थोड्या वेळेपूर्वी मला माखवला नव्हता, ती माझी मोठी बहीण, तर तिने मला आलं लावून माखवलं आहे. बाकी बहिणी इकडे आहेत सगळ्या.
निसूर निसूर
इकडे आहेत आपली दीप्ती आणि सायली, काकाची मुलगी छोट्या आणि आत्याची मुलगी.
शांती गडबड करत नाही. बहुत अच्छा हो गया.
त्या आत्या आहे
अटारी से मंगाया मिठाई का बेटी. हाँ अपनी हमारा घर मैं तुम्हारा नाम ऐसा है क्या?
दीदी. आता जोरान बोल, दीदीला जा कॅमेरा देऊ आता आपण.
लोनू जालोनू
कशाला कोरडा बोल म्हणून थंड्यावर थंडा पियाला घेतला आणि स्वस्तिक बुवाने.
आवरे सोले तुझ्या बापानी केले ग, आवरे सोले तुझ्या आईनी केले ग.
आता पण अख्खा एक बाटली पिली असेल त्यांनी एकट्यानेच. आता पंधरा मिनिटं त्यांनी एकट्याने एक बाटली पिली अख्खी. गप खोटे, एक अख्खी बाटली पिली बोलते एक एकच घेतली आता.
दत्तू पाटील चला या.
विलास दत्तू पाटील या गोड भरवाचा कार्यक्रम चाललेला आहे.
या मित्रांनो, आता नाणे भरण्यासाठी जात आहोत. आता मोठ्या दादाकडे आपण सर्व सर्व आपल्या बहिणी चाललेल्या आहेत तिकडेच. आता जाऊया आता सर्व.
अरे काही ढोलबिलवाला आहे का नाचत आलोस तू?
हा कणा भरायला घेतलेला आहे रोहिणीने. आता नाणे भरायसाठी आलेलो आहे आपण.
आहे घे सारा काही तोरला पोरला.
मोठे त्यांनी रोहिणीने कणा भरायला घेतलेला आहे. इकडं बघू शकता आता प्रियंका नाणे घेऊन आलेले आहे आणि सर्व काही नाणे घेऊन आलेले आहेत.
आता काढायचं तिथं कोणीच नव्हता आणायला.
काय मग पाणी वलल इथले घ्या ना, मग ठेवा एक एकदा उचलून.
हळद आणलेली ना कालवलेली
अरे एकच घे, ते नाही, ते नाही घेत,
हलद लावा, आरती करा, बारकी ताई कर तू.
या काय का असं उभं ठेवलं?
हळद कुठे कालवलेली आणलेली?
ते नाही घेत,
हे बघ इथं ठेवलं.
हळद लाव. लाव.
ते नाही घेत.
उभरं म्हणजे व्यवस्थित राहतील असं.
जास्त मग लावली तर चालेल मला.
जान्हवी
लावू का मागच्या इथं?
हा आता अख्ख्या इकडं सांगला तुला का मी एवढ्या गैर करायला नाही सांगला ना
मग तू सांगता जास्त ये लाव म्हणजे.
ए
पण.
ते दोन दोन बोटा लावू ग.
आशा उचल.
मी दोन दोन लावत होती ते.
अलगद हा का जरा जपून.
जीव
बाबा खाली आली. हा ते ठेवू, ते मावशीला सांग त्याच्यानं ठेव भरून.
हे मला आवडतं वैसे त्यांना मला आवडतं.
मग हालत सगळ्यांच्या लावायची, पोरींच्या पण लावा, या सगळ्यांच्या टिकलं बिकलं त्यांच्या पण लावा.
अरे काही बोल ब्लॉग वर काय बोलला? असं ब्लॉग करतो
ए सगळ्यात पहिला आहे ना तो कॅमेरामॅन आहे ना आपला, त्याच्या इकडं त्याला मागवा आधी.
ना गाय नका करू, कॅमेरावाला बरोबर सांगेल आपल्याला.
तो, असं ब्लॉग आणि मी करता
पैसे ताई इकडे.
तुला आवडतं ना?
जास्त नको असं व्यवस्थित लाव घालाला. अक्षदा रंगू नको बक्या नको ना म्हणता या करू.
इकडं बघू शकता ताईने नाणे
तू बोलता ना तर समोर समोर करायचा ब्लॉग, बाकीच्या मागे दाखवायची
मध्ये ठेव
असं असतं.
हा तो कालवाचा
चारही नाणे लागलेले आहेत आता.
तर मला आलं बरं
हे त्याला.
हे बघ अशाच झाल्या बघ सगळ्या. इथं मोठी याच्यावर घे बघ ताराच्या झाडावर.
दोन हजार पकड ना कापतावर.
इकडे कुठली सारी
हे सर्व बहिणी आणि बच्चे आहेत सर्व आमच्या नवरीबाईच्या. नाणे वगैरे सर्व भरून झालेले आहे. तर बघू शकता सर्वांनी नाणे घेतलेले आहेत हातात.
इथे इथे रोहित, इथे बघा रोहित.
ए मग तू घे ना छोटा करा, बरोबर होत ना.
हा
घे ना निशा ताई तू.
नाही तिला
नाणं विणं वगैरे घेतलेले आहेत आता. तर निघूया आता आपण.
नाही घे तू घे ना.
यो घे मग.
इकडं बघू शकता यांची मजाक मजाक मस्ती किती चालू आहे बघू शकता तुम्ही. नाचायचं आहे त्यांना सर्वांना.
हा मग बारकी बारकीने आतीच घ्यायची असतं माहितीये का?
सांभाळून या, नाही तर आता ब्लॉगर पडला तर तुम्ही पडू शकता. तर सांभाळून या. आणि येऊन निघालेले आहेत सर्व. तर बहिणी आलेले आहेत.
आता असंच आम्ही रोहितच्या लग्नाला सुद्धा घेऊन येणार आहोत.
हा, आणि रोहितच्या लग्नाला सुद्धा एवढीच मजा करणार आहे.
<laughs> लवकरात लवकरात चला या पटापट चला.
अरे वाजवाला नाही काय?
वाजवायला नाही, वाजवणार पळाले ना सगळं. काय रे संतोष?
चला नाही तर रिक्षानच जाऊ डायरेक्ट.
हा ना, मांडवात डायरेक्ट रिक्षा गेला, डायरेक्ट नाणे घेऊन मांडवामध्ये पोचायचा. भरत ना बाबा.
सर्व आलेले आहेत, मांडवाचे इथे आलेले आहेत. हे आपल्या करवल्या सुद्धा आलेले आहेत आता, नाणी घेऊन आलेले आहेत मांडवात.
हळद कुंकू टाक, त्या दिसत नाही. हळद कुंकू टाक वरती असं. हा, तांदूळ टाक.
त्यांना केव्हा टाईम आहे तुम्हाला?
झाला झाला घ्या.
हा, मग घ्या पटकन घेता. टाईम किती आला? हा हा, तुम्हाला वाटतं आम्हाला टाईमची करायला, तुम्हाला करता करता टाईम लागेल.
ना नाणे लावून झालेले आहेत इथं आता
टायमाला आपल्याला टायमाला पण लागत आहे.
बघू शकता तुम्ही, नाणे लावलेले आहेत करवल्यांनी.
इथं खुर्च्या बिर्च्या टाका, घ्या पटापट, या करून घ्या.
इकडं पब्लिक बघू शकता तुम्ही आता, इकडं पूर्ण लेडीज बसलेले आहेत इकडं. ओमकार पाटीलने आता खुर्च्या घेऊन आलेल्या आहे ओमकार पाटील.
कोणला बसा बसा पडापट
झाला रोहित?
इकडं करवल्याने नाणे लावलेले आहेत.
मानसी
नाण्याला आता हे बांधायला घेतलेलं त्यांनी लेडीजने.
सांगतो बघ कसा पकडायचा. व्हिडिओ इथले झालं होतं ना.
थोडा जरा इकडे पुढे वाटते जरा.
मित्रांनो, गाणे वगैरे लावलेले आहेत, पूर्ण तयार झाले. नवरी सुद्धा आलेले आहेत. ना न वरमाया सर्व पाठीशी बसलेले आहेत.
तिला नाही बोलू ना
हळद लावायला घेतलेलं आहे नवरीच्या. पूर्ण पाठीशी वरमाया सर्व बसलेले आहेत. आता नवरीची आजी सुद्धा बसलेली आहे आता.
तिच्या या पण लाव तिला दिसत नाही ती
गेस्ट हाऊस गेल्या नॉर्मल सुद्धा आज त्याची सोय झालेली नाही. काय कशी आमच्या गावातली शोभाबाई पाटील
हे धावणारी ना आई आमची खूप छान अशी धावला गातात.
अर्धी मराठी अर्धी केलं तुला दाखवलं काय होतं इकडे बघ, तुला आता दाखवलं बघ काय होईल बंद केल्यावर.
आत्या सुद्धा आमच्या वैतागलेले आहेत गरमीच्या मुलं. इकडं बघू शकता हवा घालतायत.
असे
हे आमची अश्विनी ताई, इकडं पाठीमागे माझ्या मामीशी आहे, तिकडं आत्या आहे, छोटे मोठी आत्या छोटी आत्या आहे. पुढे
त्यांना गरम होते आपण सांग.
खूप अशी गरमी आहे. हवा घालीत राहिले तिथं, पंखा नाही म्हणून सोजाय पदरानेच हवा घालत आहेत.
या फिरवापेक्षा एक पंखा लावजा.
इकडे माझ्या भाची आहे पूर्ण. हे आमची नवरी बाई माहिती एक चांगली मामीच मामीच सवी मिरच्या वाटायला घेतलेल्या आहेत आता इथे.
एक मिनिट खाऊ नको, हातान घ्यायचा,
मामीस्तानी फलार आणलेला आहे आता सर्वांसाठी.
हातान घ्यायचा वापस यायचा.
फलार आणि हे फलान कलिंगड वगैरे आणलेलं आहे आता सर्वांसाठी, वरमयासाठी सर्वांसाठी आणलेलं आहे. नवरीने आणायला घेतलेले आहे आता इथे.
बघू शकता आत्ता हे आत्ता जेव्हा अंगावर पाणी पडतंय. बघू शकता किती भानगडी चालल्यात पाणी एकमेकांना वताण्यासाठी.
आले बोर्ड आहे, बोर्ड बघा ना.
त्यावेळी सांगला एक आहे ती ती तेवढीच मला दोनच दिले आहेत. काय माहित नाही.
असेल.
ताईने आता आरती ओवळायला घेतलेले नवरी मुलीला
घे फेक पटकन, बदल लगे बदल. हा घ्या, आले आले तुम्ही.
तेल. नवरी मुलीला मामानी
एक मिनिट द्या, घ्या एक मिनिट हा. घ्या घ्या.
ताईने दोन ताटे घेतलेले माझ्यासाठी, एक तिच्यासाठी एक घेतलेला आहे भरते. तुम्हाला तुम्हाला बस दोन्ही टाटा भरून आण. ताईला दोन्ही टाटं भरायला सांगितलेले आहेत, तर मोठी ताई बी भरते. ताई दोन्ही टाटं घेऊन या का. इकडं वहिनीचा बसलेले आहेत जेवायला, छोट्या वहिनी प्रियंका आणि चिनू आहे, मोठी वहिनी मामी आहेत. मामींचं वाटं संपलंय जेवण, भाजी घ्यायला चालल्यात आता. जेवायला या.
या इकडं जेवायला जाऊया आता. मित्रांनो जेवायला या, ताई पापड वगैरे वाढते मोठी ताई. तर सगळे इकडे जेवायला बसलेले आहेत. ताई ताईला बघू शकतो पापड वाढते ताई सर्वांसाठी. तिकडे रोहिणी सर्वांसाठी पाणी देते. आता या जेवायला मित्रांनो, ते राडू लाडू आहे, दाल भात आहे आणि खूप छान असं मेनू आहे. या पडावर जेवायला अंकल सुद्धा बसले आहेत, नवरीचे वडील जेवायला बसलेले आहेत. आता सर्व सर्वात लास्टला सर्वांनी जेवायला या, सर्वांनी आहे बोला या मित्रांनो जेवायला या सर्वांनी. आणि इकडे आहेत आपल्या पाठीमागे जुने मित्र. ताई जेवायला ये, चला लवकर या. बघा मोठी ताई आमची सा रा रागवली आहे सर्वांना, तीच एकटी वाढ होते. तिकडे पुढे वहिनीच आहेत बसलेले, प्रियंकाही आहे तिकडेच बसलेले. या मित्रांनो जेवायला या. आता आम्ही सुरुवात करता, तुम्ही जेवा, भेटू डायरेक्ट या जेवायला. मित्रांनो हा व्हिडिओ आता मी इथे स्टॉप करत आहे. पाठीमागे आपला साहिल उभा आहे, आत्याचा मुलगा नांदकरचा. व्हिडिओ आता इथे स्टॉप करत आहे मी आता. संध्याकाळचा व्हिडिओ आपण पूर्ण अलग बनवू पार्ट टूमध्ये. पार्ट वन हा इथे स्टॉप करू आपण. लग्न खूप मोठा जास्त मोठा होईल मला हा व्हिडिओ इथं स्टॉप करतो. व्हिडिओमध्ये आता फुल धमाल केला आहे. भावेश पाटील ही आपल्यासोबत आहेत. इकडं विकी पाटील बी नाही, बिग ब्रदर तो सुद्धा आहे इथे आता. आणि सर्व आता इथं पूर्ण साफ वगैरे केलेलं आहे मंडपातल्या, कारण हा ब संध्याकाळी सहा पस्तीसचा लग्न आहे बहिणीचा. आणि इकडं अजून तयारी चालू आहे आमची. हा पाठीमागे इकडं जेवणाची संध्याकाळची जेवणाची सुद्धा तयारी चालू आहे. मोठ्या जेवण मस्त आहे, जेवणाची तयारी चालू आहे. आणि इकडं मंडपवाल्यांनी मंडप पूर्ण एकदा सजवायला घेतलेला आहे ना. भेटू आता आपण संध्याकाळी पुढच्या व्हिडिओमध्ये पार्ट टूमध्ये. व्हिडिओला आपल्या लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि नवे चॅनलवर नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.